महायुतीचा एक वेगळा नारा आहे, परंतु बारणेंनी स्वतःसाठी एक नवीन नारा काढला की की बार फिर से एक बार अप्पा बारणे खासदार. ऐकून काय भीती भीती वाटली का?
नाही नाही, भीती नाही, उलट आनंद वाटला. आणि येत्या तेरा तारखेला मतदार राजा आपकी बार महाविकास आघाडी का उमेदवार.
परंतु अशी का त्यांना नारा द्यावा लागतो?
आता त्यांना नारा द्यायची किंवा ह्या स्लोगन देणं हे प्रत्येक पक्षात प्रत्येक उमेदवार करत असतो आणि तो केला असावा त्यांनी, परंतु मतदार सुज्ञ आहे आणि मतदार राजाला माहिती आहे की आपल्या सुखदुःखामध्ये आपल्याबरोबर किंवा आपल्या या भागाच्या डेव्हलपमेंटसाठी कोण वेळ देऊ शकतं, कोण काम करू शकतो. त्याच्यामुळं यावेळेस तेरा तारखेला मतदार राजा निश्चितच मशालीसमोर बटन दाबून महाविकास आघाडीला आपलं पवित्र मत देईल अशी मला खात्री आहे.
मला अनेकदा म्हटलं गेलं की तुम्ही अनोळखी उमेदवार आहे, बारणेंनी असा आरोप केला. तो अनोळखी उमेदवाराचा पराभव करण्यासाठी मोदींना सभा घ्यावी लागते.
आदरणीय मोदी साहेबांच्याबद्दल मला आदर आहे. आ, ज्या उमेदवारांनी मोदी साहेबांना या ठिकाणी प्रचारासाठी आणलं त्यांनी मोदी साहेबांना सांगितलं का की समोरचा उमेदवार अनोळखी आहे, मग तुम्ही प्रचाराला नका येऊ किंवा नाही आलं तरी चालेल, अशा पद्धतीचं जर त्यांनी सांगितलं असतं तर मग मोदी साहेब आले नसते, परंतु त्यांनी सांगितलं नसावं असं मला वाटतं.
एक सहा जणांचं पथक दिल्लीवरनं या ठिकाणी मावळ लोकसभेत आलं, माहिती घेतोय की बारणेंचा प्रचार योग्य रीतीने चालू आहे का, राष्ट्रवादी भाजपचा प्रचार करते का, वेळ आली असेल त्यांच्यावर?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, प्रामुख्यानं जर तुम्ही बघितलं तर एखाद्या व्यक्तीच्यावरती विश्वास आणि ज्या पद्धतीनं प्रचार करायला पाहिजे तो प्रचार सोडून जर दुसऱ्या बाजूला जर प्रचार जात असेल तर साहजिकच समोरची व्यक्ती त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवत नाही. आणि हा इलेक्शनचा फंडा आहे. इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचे वेगवेगळे पथक, वेगवेगळ्या कमिट्या त्या ठिकाणी प्रचारासाठी येत असतात आणि त्याची माहिती घेत असतात, तर त्या पद्धतीनं आले असावं असं मला वाटतं.